हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत लोणचं आणि त्यासाठी मी घेतलेले आहे 2 किलो आंबे. त्या आंब्याच्या सगळ्या कोय काढून घेतल्या आहेत आणि आता त्याला मीठ आणि हळद लावून आपण रात्रभर याला असंच मिक्स करून झाकून ठेवणार आहोत आणि दुसऱ्या दिवशी मग याचा आपण लोणचं टाकूया. चला तर मग उद्या बघूया समोरची प्रोसेस. दुसऱ्या दिवशी आपल्या आंब्याला मस्त असं बघू शकता आहात की मिठाचं पाणी सुटलेलं आहे, म्हणजे याच्यावरची सगळी धूळ, मिट्टी, घाण सगळं निघून गेलेलं आहे. आता एक कढई घेऊया, त्यावरती आपण एक चाळणी ठेवूया आणि त्यावरती हे सगळे आंबे आपण टाकून घेऊया. आणि याला आता आपण अर्धा ते 1 तास आपण याला सगळं याचं पाणी निथळू देऊया आणि पाणी निथळलं की मग नंतर आपण लोणच्याची सगळीच्या सगळी प्रोसेस करून घेऊया. याला छान आता याचं सगळं पाणी गळालं की आपण याला फॅनमध्ये छान सुकवून घेऊया. हे अर्ध्या तासात सुकतील. बघू शकतात, बघा एवढं पाणी निघालेलं आहे आंब्याचं. आणि आता आपण मग नंतर मसाला बनवूया, तोवर याला आपण सुकू देऊया. बघू शकता आहात फ्रेंड की अर्ध्या तासानंतर आपले आंबे सुकलेले आहेत. आता आपण पुढली प्रोसेस करूया. तर या आंब्याला बाजूला ठेवूया आणि आपण गॅस पेटवून घेऊया. आणि आपण बघू शकता आहात की मी तव्यावर काय काय घेतलेलं आहे. तर मी इथे 1 चम्मच मेथीदाणा घेतलेला आहे, या चम्मचने 3 चम्मच धने घेतलेले आहे, 2 चम्मच सोप घेतलेली आहे, 1 चम्मच या चम्मचने जिरा घेतलेला आहे आणि 10-12 मिरे घेतलेले आहे आणि 10-12 लवंगा घेतलेल्या आहे. आता या सगळ्याला आपल्याला छान मंद आचेवरती खरपूस भाजून घ्यायचं आहे आणि आपल्याला जे तेल लागणार आहे ते तेल आपण पलीकडल्या गॅसवरती आपण गरम करायला ठेवणार आहोत. तर हे तेल आहे अर्धा लिटर आणि मी इथे फल्ली तेल घेतलेलं आहे. आपण सरसूचं तेल पण घेऊ शकता किंवा आपल्याला ज्या तेलाला स्मेल नसेल तेही तेल घेऊ शकता. तुम्हाला जे आवडते ते तेल आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. सर्वात आधी आपल्याला हे सगळे जे ड्राय जिन्नस आहेत या सगळ्यांना आपल्याला छान मंद आचेवरती ड्राय रोस्ट करून घ्यायचं आहे.
आत्ता पावसाळा चालू झालेला आहे आणि हा खरा सीझन आहे लोणचं टाकण्याचा, कारण उन्हाळ्यामध्ये जेव्हा आपण लोणचं टाकतो तर तेव्हा ते लवकर खराब होण्याची शक्यता असते, बुरशी चढण्याची. आणि या सीझनमध्ये जे लोणचं टाकतात ते लोणचं लवकर खराब होत नाही. आंब्याच्या ज्या फोडी असतात त्या छान वर्षभर कडक राहतात. तर म्हणून हे आपल्याला आत्ता या सीझनमध्ये लोणचं टाकायचं असते जुलैमध्ये. तर हे बघा, आपण आता भाजून घेत आहोत यांना छान. आपण 2-3 मिनिट तरी आपल्याला भाजायला लागते. मेथीदाणे सुद्धा, आपले मसाले आणि आपलं तेलसुद्धा गरम झालेलं आहे. तर आपण आता दोन्ही गॅस आता आपण बंद करून घेणार आहोत, गॅस आणि आपलं तेलसुद्धा हे छान गरम झालेलं आहे. आत्ता यांना आपण गार करून घेऊया. आणि मी इथे अर्धा किलो गूळ घेतलेला आहे, तर मी यातला 1 पाव गूळ टाकणार आहे. आणि तुम्हाला जेवढं गोड हवं तेवढं टाका. मी 1 पाव गूळ टाकणार आहे 2 किलोला. 2 किलो आंबे आहे तर मी 1 पाव गूळ टाकणार आहे. तर तो आपण चिरून घेऊया. अर्ध्या किलोमधला आपण 1 पाव गूळ आपण चिरून घेऊया. असा गुळाला हे असं चिरत असतात. आपला गूळ कट करून झालेला आहे आणि तेलही आपलं बऱ्यापैकी गार झालेलं आहे. आता आपण इथे मी एक लसणाचा गाठा निवडून घेतला आणि त्याच्या सगळ्या पाकळ्या आता आपण या तेलामध्ये टाकून घेऊया, म्हणजे ह्या कुक होत राहतील. आणि त्याच्यानंतर हा जो आपला मसाला आहे हा बऱ्यापैकी गार झालेला आहे. तर आता आपण याला मिक्सरमधून ग्राइंड करून घेऊया या मसाल्याला. आपण जो तेलामध्ये जो लसण टाकला आहे हे एवढंच फक्त गरम पाहिजे आहे की यामधून फक्त हे असे बुलबुले निघतील. फक्त तो जो लसण टाकला आहे आपण तो लसण सॉफ्ट सॉफ्ट व्हायला पाहिजे, एवढं आपल्याला तेल गरम पाहिजे आहे. आणि हे जोवर तेल गार होईल तोपर्यंत हा लसूण आपला पाहिजे तेवढा आपल्याला सॉफ्ट होईल. आता आपण काय करूया, या ग्राइंडरमध्ये आपण हा सगळा मसाला टाकून घेऊया आणि याला ग्राइंड करून घेऊया. आता काय करूया आपण की इथे मी मोहरीची डाळ घेतलेली आहे, ती अर्धा पाव आहे. तर हिला सुद्धा आपण मंद आचेवरती भाजून घेऊया, कारण जोपर्यंत मी तो मसाला ग्राइंड करते तोपर्यंत हे जर भाजून झालंय तर हेही गार होईल, म्हणजे आपल्याला लोणच्यामध्ये टाकायला सोपं पडेल. आणि हे कांद्याचं बी आहे, कलोंजी, तर हेही आपल्याला टाकायचं आहे. तर मी चम्मचच्या साहाय्याने तुम्हाला सांगते की हे किती घ्यायला पाहिजे. तर मी 2 किलोला 4 चम्मच घेऊया आपण या चम्मचने कांद्याचं बी, कलोंजी, आणि याला सुद्धा आपण मंद आचेवरती भाजून घेऊया, म्हणजे आपला मसाला होईस्तोवर हेही गार होऊन जाईल यासाठी. तरी याला आपल्याला मंद आचेवरती 2-3 मिनिट आपल्याला भाजून घ्यावं लागेल. आपण बघू शकता आहात की आपला हा मसाला एकदम छान असा ड्राय रोस्ट झालेला आहे. आता आपण याला गार होऊ देऊया आणि आधीचा जो मसाला आहे त्याला आपण ग्राइंड करून घेऊया. आता आपला गूळ पण बारीक करून झालेला आहे, आपले मसाले पण सगळे भाजून झालेले आहे, जे टाकायचे आहेत ते पण झाले आहे, तेल पण गरम झालेलं आहे. आता सगळं साहित्य थंड झालं की फक्त आपल्याला मिक्स करायचं आहे. चला तर मग आपला हाही मसाला गार झाला आहे, आपली मोहरीची डाळ हीही गार झालेली आहे आणि आपला हा जो मसाला आहे जो आपण बनवला सोप, धने, जिरे, लवंग, विलायची, तर हाही आपला रेडी झालेला आहे. तर आता आपण आपला सुरुवातीचा गंज घेऊया. ज्या गंजामध्ये आपण आपले आंबे ठेवले होते त्याच गंजामध्ये आपल्याला आपलं लोणचं तयार करायचं आहे. तर त्यासाठी आपण गंज घेतला आहे आणि यामध्ये आपल्या सगळ्या आंब्याच्या फोडी आपण टाकून घेऊया. आणि आंब्याच्या फोडी घेतलेल्या आहेत आणि मी हा रामबंधूचा लोणचे मसाला घेतलेला आहे हिंगयुक्त. तर हा 1 किलोला 1 पॅकेट म्हणतात, तर मी एकच पॅकेट घेतलेलं आहे. आपण आता घरचे मसाले पण टाकणार आहोत. तर हा पूर्णच्या पूर्ण टाकून घेऊया. त्यानंतर आपल्या हा जो आहे सोप, धने, जिरं आणि मेथी हे सुद्धा आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आणि आपली ही मोहरीची डाळ आणि कलोंजी हेही आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आणि याच्यासोबतच आपल्याला हा गूळ टाकून घ्यायचा आहे, जो आपण 1 पाव गूळ घेतलेला आहे हाही आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि याला आपल्याला छान मिक्स करायचं आहे.
हा मसाला सगळीकडे लागला पाहिजे. एक गोष्ट आपण लक्षात ठेवायची की आपण सुरुवातीला जेव्हा आपण लोणच्याला हळद आणि मीठ लावून ठेवलं त्यावेळेला आपण मीठ टाकलं होतं आणि या आंब्याने हळद आणि मीठ बऱ्या प्रमाणात सोक केलेला आहे. म्हणजे आपण जर आंब्याच्या फोडी जर आत्ता खाऊन बघितल्या तर तुम्हाला दिसेल की याच्यामध्ये मीठ आहे, म्हणून त्या बेताने आपल्याला मीठ टाकायचं आहे. जर फिरवल्या नसेल जात तर हे असं टाकायचं आहे. आपण स्वादानुसार आता याच्यामध्ये मी ठोकळ मीठ टाकत आहे, कारण आपण आधीही मीठ टाकलं होतं आणि मसाल्यात पण मीठ आहे. तर आत्ता मी इथे 4 चम्मच, ठीक आहे, 5 चम्मच आपण मीठ टाकूया याच्यामध्ये. आणि याच्यामध्ये आपण तिखट टाकूया 1 चम्मच, कारण होऊन जाईल, आपण जास्त तिखट खात नाही. आणि 1 चम्मच भरून आपण याच्यामध्ये हळद टाकूया. आपण काश्मीरी लाल मिर्च टाकलेली आहे. आणि या सगळ्याला आपण आता असं छान हलवून हलवून असं मिक्स करूया. आत्ता जरी हे आपल्याला कोरडं दिसत असलं तरी हे कोरडं राहत छान असं पाणी सुटतं याला. तर आत्ता आपण याला तुम्ही झाकून जरी ठेवलं आणि उद्या जरी तेल टाकलं तरी चालते, म्हणजे तेल टाकण्याची घाई जरी नाही केली आपण तरी पण चालते. हे आपण असंच्या असं पण ठेवू शकतो आपण याला. म्हणजे याच्यावर आपल्याला हा जो मसाला टाकलेला आहे याचं पाणी सुटेल, गुळाचं, मिठाचं, आंबट्याचं, आणि लोणचं खूप सुंदर होईल असं आपलं. आणि जर तुम्हाला आत्ता टाकायचं असेल आणि आत्ताच भरणीत भरायचं असेल तरीही तुम्ही टाकू शकता याच्यामध्ये. तर आत्ता आपलं तेल गार झालेलं आहे, तर आपण आता तेल टाकून घेऊया. आता आपण याच्यामध्ये हे सगळंच्या सगळं तेल आणि लसण टाकून घेऊया आणि याला असंच्या असं आपण झाकून ठेवूया. आणि थोड्या वेळानंतर आपण याला छान स्वच्छ अशा धुतलेल्या भरणीमध्ये आपण टाकून घेऊया. हॅलो फ्रेंड्स, आपण जे काल लोणचं टाकलंय ना ते बघू शकता आहात आपण की किती सुंदर झालेलं आहे. बघा, याला खूप सुंदर असं पाणी सुटलेलं आहे मसाल्याचं. आपण जे मीठ टाकलं, हिंग टाकलं किंवा तेल टाकलं त्याच्यामुळे हे लोणचं खूप असं मस्त टेस्टी झालेलं आहे. आणि आता आपण काय करूया की या लोणच्याला आता आपण ढवळून पण घेतलेलं आहे. आणि आता आपण ही जी बरणी आहे ही बरणी मी उन्हाळ्यामध्ये याला छान धुवून वाळवून घेतली उन्हाळ्यामध्ये आणि आता ही कोरडी आहे, आपण बघू शकता आहात.
आणि आता हिला मी छान स्वच्छ एका कापडाने पुसून सुद्धा घेतलेली आहे. आणि आता आपण याच्यामध्ये लोणचं भरून वर्षभर स्टोअर करून ठेवणार आहोत, त्याच्यामुळे ही बरणी स्वच्छ असणे खूप आवश्यक आहे. तर चला तर मग याच्यामध्ये आपण आता लोणचं भरून घेऊया. आपलं लोणचं खाण्यासाठी रेडी आहे. या पद्धतीने जर आपण लोणचं बनवलं तर आपलं लोणचं वर्षभर खराब होणार नाही आणि चवीला तर भन्नाट झालेलं आहे. चला तर मग या पद्धतीने बनवा आम का अचार.